गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील रानटी हत्तीच्या कळपांमुळे विस्थापित झालेल्या नागलडोह तिरखुरी येथील रहिवाशांना अखेर घराघरात इलेक्ट्रिक वीज उपलब्ध झाली आहे. जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नामुळे ही सुविधा सुरू झाली. हत्तींच्या हल्ल्यामुळे अन्न, वस्त्र, निवारापासून वंचित झालेल्या ग्रामस्थांना श्रीकांत घाटबांधे यांनी प्रत्येक वेळी मदतीचा हात दिला. त्यांनी गावासाठी जागा उपलब्ध करून त्या ठिकाणी इंधन, विहीर उपलब्ध करून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली. मात्र वीज पुरवठा नसल्यानं समस्या होती. गावकऱ्यांकडे रोहित्राचे डीपी डिमांड भरण्यासाठी पैसे नसल्याने दानशूर स्वभावाचे, हळवे व्यक्तिमत्वाचे धनी श्रीकांत घाटबांधे यांनी स्वतः खर्च उचलत रोहित्राचे पैसे भरले आणि 15 ऑगस्ट 2025 रोजीपासून 79व्या स्वातंत्र्य दिनी गावकरी परिसरातील काँग्रेस कार्यकर्ते व समाजसेवकांच्या उपस्थितीत वीज पुरवठ्याचं उद्घाटन जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी केशोरी महावितरण कार्यालयाचे कनिष्ठ अभियंता पवन चव्हाण, सरपंच सुनीता कवडो, उपसरपंच मनसाराम ताराम, पोलीस पाटील साईनाथ कोल्हे, हरिभाऊ मडावी, विनोद हलामी, निजाम हलामी, विक्रम पालिवाल, शामराम हलामी, प्रेम मडावी त्याचबरोबर समस्त ग्रामस्थ उपस्थित होते. घराघरात वीज पुरवठा सुरू झाल्याबद्दल ग्रामस्थांनी जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे यांचे आभार मानले. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.